अनेक जण दलिंदर म्हणालेत की बाबा जरांगे पाटलाचा बोलता धनी कोण आहे, म्हणजे जरांगे पाटलाला स्क्रिप्ट कोण लिहून द्याले, जरांगे पाटलाला बोलायला कोण लावायले. तर लक्षात घे बाब्या, जरांगे पाटलाला बोलायला कोण लावायले, जरांगे पाटलाला बोलायला कोण लावायले, कळलं का? ज्या घरातली पोरगी लग्नाला आली, लग्नाला येत असताना महत्वाची गोष्ट, घरात तिच्या लग्नासाठी पैसे नाहीत, त्यावेळेस हतबल झालेला बाप हा जरांगे पाटलाचा बोलता धनी आहे. कळलं का? मार्क जास्त पडले पण तो नोकरी लागला नाही आणि त्या पोराचे अनेक प्रश्न निर्माण झाले, म्हणून त्या प्रश्नासाठी जॉब विचारणारा गोरगरिबाचा बाप जरांगे पाटलाचा बोलता धनी आहे. शेतात पिकवलेलं पीक आहे, त्या पिकाला भाव मिळत नाही म्हणून अर्धा लिटर रोगर स्वतःच्या घशात वतणारा आणि स्वतःची अंत्ययात्रा संपविणारा, स्वतःचा देह संपविणारा गोरगरीब शेतकरी म्हणजेच जरांगे पाटलाचा बोलता धनी आहे.